अवधूत चिंतनम. जय श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला इतकी छान आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे. कारण कसं आहे, आत्ताच्या या धावपळीच्या युगामध्ये आणि या कलियुगामध्ये कोणीच कोणाचं नाही हे आपल्या सर्वांना माहीत आहे. कुणाला कितीही जीव लावा, कुणाला कितीही पार कितीही त्यांच्यासाठी कितीही काही करा, मग सक्का असू, रक्ताचा असू, इतर कोणीही असू, प्रेमसंबंधातले असू व्यक्ती किंवा मैत्रीमधले असू, मित्रपरिवारामधले असू किंवा बिझनेस, व्यापार, कामधंदा, नोकरीमधले असू, कुठलेही असू, तुम्ही कुणाला कितीही जीव लावा, अगदी रक्ताची नाती जरी म्हटलं तरी पण ती कधीच आपली होत नाहीत. आणि हेच आत्ताच्या सध्याच्या युगामध्ये चालू आहे. पण कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपल्याच लोकांना आपली प्रगती कुठेतरी डोळ्यांमध्ये खुपते, आपल्या लोकांनाच आपलं चांगलं देखवत नाही. तर या सर्वावरती आज मी तुम्हाला खूप असा जालीम उपाय सांगणार आहे की काय केल्याने आपली जी रक्ताची नाती दूर झालेली आहेत, जी मित्रपरिवार आपल्यापासनं दूर गेलेले आहेत, जे कामधंदा जिथे आपण करत आहोत तिथे आपण एवढे बुद्धिमान असतानाही आपल्यापेक्षा कमी शिक्षित लोक किंवा आपल्यापेक्षाही ज्यांना काही येत नाही अशी लोकं, पण आज सर्वजण त्यांचं ऐकतात आणि आपल्याला काडीची किंमत कोणीही देत नाहीत. आपल्या कामाच्या ठिकाणी म्हणा, व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा किंवा अगदी आपल्या घरात जरी म्हटलं तरी पण लोकं आपल्याला शून्य अशी किंमत देतात. आपण कितीही कोणासाठी कितीही काही करा तरी पण आपल्याला व्हॅल्युएशन झिरो असं गणलं जातं. तर हे सगळं असं न होता सर्वांनी आपल्याबरोबर व्यवस्थित बोलावं, आपलं म्हणणं ऐकून घ्यावं, त्याचप्रमाणे आपण जे काही बोलतो हे त्यांना पटावं. प्रत्येकजण आपल्याबरोबर बोलण्यासाठी उत्सुक असावं, प्रत्येकाला वाटावं की बाबा मलाही याच्याबरोबर बोलायचं आहे, मलाही हिच्याबरोबर बोलायचं आहे. प्रत्येकाला आपल्याविषयी प्रेम वाटावं, आत्मीयता वाटावी. प्रत्येकजण आपल्यासोबत बोलण्यासाठी तळमळावं, प्रत्येकजण तडफडावं की बाबा मला पण या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे, मला पण याच्याकडनं सल्ला घ्यायचा आहे किंवा मला पण याच्याकडनं सल्ला घ्यायचा आहे, याच्यासोबत राहिलं तर याच्याप्रमाणेच माझीही प्रगती होईल. असं आपल्या जीवनात काय केल्याने घडेल, काय करावं लागेल, यासाठी हाच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. पण तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं होईल. तर चला अगदी वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणता असा उपाय आहे की काय केल्याने आपल्याला आपले जे लोक आपल्यापासून दूर गेलेले आहेत, जे नातेसंबंध असो, मित्रपरिवार असो, ते आपल्यापासून दूर गेलेले आहेत, ते आपल्याबरोबर बोलण्यासाठी तडफडतील, असा कोणता उपाय आहे? याला वशीकरणाचा उपाय असंही म्हटलं जातं. अगदी शास्त्रशुद्ध भाषेमध्ये वशीकरण किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन असंही म्हटलं जातं. वशीकरण किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन असं म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि मराठीमध्ये जर बोलायला गेलं तर वशीकरण असं म्हटलं जातं. तर अगदी साधा सरळ आणि सोपा उपाय आहे. तुम्हाला कोणत्याही भोंदू बाबाकडे किंवा कोणत्याही भक्ताकडे, तंत्रमंत्र करणाऱ्या लोकांकडे जायचीही गरज नाही. अगदी तुम्ही घर बसल्या आणि अगदी कमी साहित्यामध्ये हा उपाय करू शकता आणि तुम्हाला याची अनुभूती 1001% येणार म्हणजे येणार. अगदी साधा सरळ उपाय आहे. काय उपाय आहे तो मी सांगणार आहे तुम्हाला. हे पहा, तुम्हाला सर्वांना माहित आहे ही काय आहे चिंच, बरोबर का नाही? ही आहे चिंच. याच्या आतमध्ये जी चिंचेची बी असते त्याला आपण म्हणतो चिंचोका. हे सर्वांना माहिती आहे, अगदी ग्रामीण भागात नव्हे तर शहरापर्यंत सर्वांना माहिती आहे. चिंचेच्या आतमध्ये जी बी असते त्याला आपण चिंचोका म्हणतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्यामधील एक मिनिट हा, त्यामधील आपल्याला काय करायचं आहे, एक चिंचोका घ्यायचा आहे. असा एक चिंचोका घ्यायचा आहे. बाजारामध्ये अगदी सहजरित्या मिळून जातो हा चिंचोका. हा चिंचोका घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय घ्यायचं आहे, ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्या आपल्याला सर्वांना माहिती आहेत. ह्या मिऱ्या आहेत, ह्या आपल्याला 4 मिऱ्या घ्यायच्या आहेत. ही काळी मिरी आहे, ही काळी मिरी मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपल्याला सहज मिळून जाते. ही काळी मिरी ह्या आपल्याला 4 घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे लवंग घ्यायची आहे. लवंग घेताना अशी लवंग घ्यायची नाही. हे पहा, ही पुढे याला काहीच नाही, ही अशी रिकामी लवंग घ्यायची नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, अशी भरलेली लवंग घ्यायची आहे. हे पहा, याला पुढं असं गोल असा हे आहे, अशी भरलेली लवंग आपल्याला घ्यायची आहे. ही लवंग एकच घ्यायची आहे. आता काळी मिरी आणि लवंग याच्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर खूप असते. लवंग आणि हे जे आहे लवंग आणि काळी मिरी ह्या दोन्हीमध्ये अट्रॅक्शन पॉवर खूप अशी असते. आणि चिंचोका जर म्हटलं तर इतर लोकांना आपल्याकडं आकर्षित करण्याचं काम हे चिंचोका करते. अट्रॅक्शन पॉवर चिंचोक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असते. आणि जे काही आपण म्हणतो, जी काही बाधा असेल, जी काही नजरदोष असेल किंवा जे काही वाईट वाईट जे काही कुकर्म वगैरे असतील ते हे करायचं, तो शोषून घेण्याचं काम लवंग आणि मिरी करते. आणि चिंचुका काय करतं तर अट्रॅक्ट करण्याचं काम, कोणतीही प्रभावी शक्ती असो किंवा जे आपल्याला हवं आहे ते अट्रॅक्ट करण्याचं काम चिंचुका करतं. म्हणून तुम्हाला ह्या 3 वस्तू घ्यायच्या आहे. काय घ्यायचं आहे, एक चिंचोका, 4 मिऱ्या आणि एक लवंग, पूर्ण भरलेली अशी एक लवंग घ्यायची आहे. ती काय करायची आहे तुम्हाला, काळा कपडा घ्यायचा आहे, छोटासा घेतला तरी हरकत नाही, काळा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला या तीनही वस्तू ठेवायच्या आहे. प्रथम ठेवायचा आहे चिंचोका. चिंचोक्यावरती थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आपल्याला माहिती आहे हळद ही पॉझिटिव्हिटीचं काम करते, निगेटिव्हिटी लांब पाठवते आणि पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम हळद करते. अगदी हळद अगदी गुणकारी आहे, तिला शास्त्रामध्ये खूप असं महत्त्व आहे. हळद ही आकर्षित करण्याचं काम हळद करते, म्हणून चिंचुक्यावरती चिमूटभर हळद, त्यानंतर ना त्या 4 मिऱ्या आणि 1 लवंग आपल्याला त्यामध्ये ठेवायची आहे. त्याची नंतर एक गाठ देऊन पोटली तयार करायची आहे. पोटली जर जमत नसेल तुम्हाला तर तुम्ही धाग्याने त्या काळ्या कपड्याची पिशवी शिवू शकता. त्यामध्ये तुम्हाला ह्या तीनही वस्तू आणि हळद चौथी ह्या चारही वस्तू ठेवायच्या आहेत. त्या पॅक बंद करायच्या आहे. महिलांनी त्यांच्या पॉकेट, एक मिनटं सॉरी, ह्या वस्तू तुम्हाला त्या पोटलीमध्ये बंद करायच्या आहे. बंद केल्याच्या नंतर ना पुढे काय करायचं आहे, तुम्हाला एक पंती घ्यायची आहे. मातीची असेल तर अतिउत्तम, मातीची नसेल तर घरात एखादी पंती असेल स्टीलची किंवा तुमच्याकडे जी असेल तांब्याची वगैरे पितळेची जी तुमच्याकडे पंती असेल ती घ्यायची. तिच्यामध्ये जर तिळाचं तेल असेल ते अतिउत्तम. ते तेल नसेल तर तुम्ही देवघरात जे वापरतात तेल ते तेल घेतलं तरी हरकत नाही. त्यामध्ये पंतीमध्ये दिवा लावायचा आहे. तो दिवा आपल्याला माहिती आहे दक्षिण दिशेलाच लावायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा लावायचा आहे. आपणही दक्षिण दिशेला तोंड करूनच बसायचं आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अगदी साधा सोपा आहे, पण मंत्र काळजीपूर्वक ऐका, कारण ह्या मंत्रामधलं एक न एक अक्षर खूप महत्त्वपूर्ण आहे. यामधलं एक जरी अक्षर जर चुकलं तरी पण या मंत्राचा इफेक्ट होणार नाही. त्याच्यामुळं मंत्र अगदी कान देऊन ऐका. मी स्क्रीनवरतीही देईल, पण तरीही कान देऊन ऐका. ओम रीम रीम वस वस स्वाहा. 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 हा मंत्र तुम्हाला कमीत कमी 11 वेळा, 21 वेळा, 52 वेळा, 108 वेळा म्हटलं तरी तुम्ही म्हणू शकता. आणि हा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला ती जी पोटली तुम्ही तयार केलेली आहे ती महिला त्यांच्यासोबत नेहमी ठेवायची आहे. महिला पर्समध्ये ठेवू शकतात, त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवू शकतात किंवा खिशात वगैरे ठेवू शकतात. आता पुरुष मंडळींनी काय करायचं आहे तर ही पोटली तुम्ही नेहमी तुमच्या खिशामध्ये किंवा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायची आहे. अगदी तुम्ही कामाच्या ठिकाणी जाताय, एखादं तुम्हाला समजा इंटरव्ह्यू देऊन आलेत आणि तुम्हाला इच्छा आहे की बाबा माझं काम तिथं झालंच पाहिजे, कंपनी एकदम छान आहे, व्यवसाय एकदम छान आहे, ह्या व्यवसायामध्ये प्रगती झाली पाहिजे, तर यासाठी तुम्हाला ही जी पोटली आहे ही नेहमी सोबत ठेवायची आहे. महिला भगिनींचंही असं होतं पहा, घरामध्ये त्यांच्या बोलण्याला त्यांच्या शब्दाला झिरो अशी किंमत असते आणि प्रत्येक महिलेची एक इच्छा असते, स्वभावच आहे कुणालाही, तुम्हाला मला हेच वाटतं की बाबा आपण जे बोलतो आपल्या शब्दाला कोणीतरी किंमत द्यावी. तर किंमत देण्यासाठी हे सोपा उपाय आहे. ही पोटलीसुद्धा जवळ ठेवायची. तुम्ही पहा, तुम्हाला कमीत कमी म्हणते 21 दिवसात प्रचिती येईल की बाबा आपण जे काही कार्यासाठी ही पोटली केलेली आहे याचा इफेक्ट होत आहे.
म्हणजे 21 दिवसाच्या नंतर तुम्हाला ही पोटली चेंज करायची आहे. काय करायचं आहे, ही पोटली निर्माल्यामध्ये तुम्ही काय करायची आहे, सोडून द्यायची आहे आणि पुन्हा पुन्हा ह्याच प्रकारे तुम्ही नवीन पोटली म्हणलं तरी तयार करू शकता. अगदी 48 तासामध्ये तुम्हाला याची प्रचिती येणार म्हणजे येणार आणि तुम्ही म्हणणार की हो ताई, तू जे सांगितलं ते 1001% ताई आम्हाला फरक पडताना दिसतोय. कसं आहे, मी दादांनो तायांनो मी सांगते, हे काही खोटं नाही, हे खरं आहे. कसं आहे, आपले पूर्वकर्म असतात, आपले काही प्रारब्ध असतात, त्याच्यामुळे काही लोकांना त्याची प्रचिती यायला वेळ लागतो, काहींना अगदी सेवा सुरू केल्या केल्याच्या नंतर लगेच हे येतं. त्याच्यामुळं फक्त फक्त वेळ वेळ सगळ्यावरचं औषध वेळ आहे. फक्त आपण हाताने आपल्या दोन्ही हाताने कर्म करत राहायचे. वेळ काळ ही प्रत्येकाची येते. स्वामी नेहमी म्हणतात तुझी वेळ येईल, आपली वेळ येते. कुत्र्या मांजराची वेळ येते तर आपण तर माणूस आहे, आपली वेळ येणार आहे. फक्त आपण स्वामी सेवा करायची आहे. हे छोटे मोठे जे काही उपाय आहेत, जे काही तोडगे आहेत हे आपण करायचे आहेत आणि आपल्या जीवनामध्ये जे आपल्याला संकट येतात ती संकटं कमी व्हावी, त्याचा प्रभाव कमी व्हावा आणि आपल्याला या जीवन सागरामध्ये तरून जाता यावं यासाठी छोटे मोठे उपाय करायचे आहेत. तुम्ही करून पहा, याने तुम्हाला नक्की नक्की फरक जाणवेल. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराज की जय.